काशिमिरा नाका येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर ससूनवघर ते मुंबईकडे जाणाऱ्या दिशेने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असल्याने मीरा भाईंदर शहरातून बाहेर पडणारी आणि मुंबईच्या दिशेने जाणारी ही ट्रॅफिक ही वाहतूक कोंडी झाली आहे. आपण पाहू शकता काशिमिरा नाक्यावर मोठ्या प्रमाणात दहिसरच्या दिशेने जाणारी वाहतूक कोंडी झाली होती. गेल्या एक ते दीड तासापासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे आणि काशिमिरा नाका येथे मोठ्या प्रमाणात ही वाहनांची रांग आपण पाहू शकता कशा प्रकारे वाहनाची रांग ही दिसत आहे आणि जवळपास दोन ते तीन किलोमीटर पर्यंत ही रांग आहे सिल्वर पार्क यापर्यंत. आणि दहिसर चेकनाकाकडे जाण्यासाठी ही रांग थांबली आहे, कारण की डाव्या बाजूला ठाण्याकडे जाण्याचा रोड आहे आणि जी ही वाहतूक कोंडी आहे त्याच्यातली बहुतेक वाहतूक मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी ही झालेली आहे. दहिसरच्या दिशेने जाण्यासाठी आपण पाहू शकता समोरच्या उड्डाणपुलावर देखील मोठ्या प्रमाणात मोठे कंटेनर, अवजड वाहतूक, ट्रक्स हे एकाच ठिकाणी उभे असलेले दिसत आहे. तसेच या ठिकाणी मीरा भाईंदरमधून बाहेर पडणारी आणि मुंबईकडे कामाला जाणारी विद्यार्थी आहेत, शिक्षणासाठी जाणारे आणि इतर काही कामांसाठी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. गेल्या एक ते दीड तासांपासून काशिमिरा नाका येथे वाहतूक कोंडी आहे. ससूनवघर ते दहिसर चेकनाका या सर्व रस्त्यावर ही वाहतूक कोंडी आहे. या वाहतूक कोंडीचं मुख्य कारण म्हणजे या रस्त्यावर पडलेले मोठे खड्डे, कारण की एन एच ए आय कडून या सर्व रस्त्यांचं, महामार्गाच्या रस्त्यांचं काम सुरू आहे आणि काही ठिकाणी सिमेंट रस्त्याचं काम झालेलं आहे आणि काही ठिकाणी सिमेंट रस्ते झाले नसल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. ते खड्डे पावसामुळे पावसाच्या अगोदर हे भरण्यात आले होते, मात्र या सर्व कामाचा दर्जा होता तो जो निकृष्ट दर्जाचा होता काम आणि गेल्या चार दिवसामध्ये जे काही मुसळधार पाऊस झाला त्याच्यामध्ये हे सर्व खड्डे पुन्हा एकदा उघडे पडले आहेत. त्यामुळे या सर्व महामार्गावर या खड्ड्यांमुळेच वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण पाहू शकता मीरा भाईंदरमधून येणारी संपूर्ण वाहतूक ही मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी थांबली आहे आणि या ठिकाणी वाहतूक पोलीस देखील कार्यरत आहेत. वाहतूक पोलीस वाहतूक कोंडीवर नियंत्रण ठेवून आहेत, मात्र पुढील दहिसरकडे जाणारा जो रस्ता आहे त्यावर वाहतूक असल्या कारणाने वाहतूक पोलिसांना देखील ही वाहतूक कोंडी हाताळताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.